नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. माणसाची अधोगती कशाने होते? अधोगती म्हणजे आधीच्या अवस्थेपेक्षा खालच्या अवस्थेत किंवा खालच्या स्थितीत जाणे म्हणजे अधोगती. म्हणजेच माणूस आधीच्या अवस्थेपेक्षा खालच्या अवस्थेत किंवा आधीच्या स्थितीपेक्षा खालच्या स्थितीत कशाने जातो? एके समयी भगवान म्हणजे भगवान बुद्ध श्रावस्ती येथील जेतवनातील अनाथपिंडकाच्या विहारात राहत होते. त्यावेळी मध्यरात्र उलटल्यानंतर आपल्या तेजाने जेतवन दीप्तिमान करीत म्हणजे प्रकाशित करीत एक देव भगवंतांच्या जवळ आला आणि त्यांच्या सान्निध्य जाऊन म्हणजे जवळ जाऊन आदराने त्यांना अभिवादन करून बाजूला उभा राहिला आणि भगवंतांना उद्देशून पुढील श्लोक म्हणाला. गौतमा, मी तुला अधःपतन पावणाऱ्या माणसाविषयी काही प्रश्न करणार आहे. मी तुला अधःपतन पावणाऱ्या माणसाविषयी काही प्रश्न करणार आहे. अधःपतन म्हणजे खाली पडणे, पतन होणे किंवा अधोगती होणे. म्हणजे खाली पडलेल्या, पतन झालेल्या किंवा ज्या माणसाची अधोगती झाली अशा माणसाविषयी काही प्रश्न करणार आहे. कृपा करून अधःपतनाची कारणे काय असतात, म्हणजेच अधोगतीची कारणे काय असतात ते मला सांग. भगवंतांनी ती सांगण्याचे मान्य केले आणि ते म्हणाले, म्हणजे भगवंत म्हणाले, कोणाची उन्नती होत आहे आणि कोण अधोगतीला जात आहे हे सहज समजण्यासारखे आहे. कोणाची प्रगती होत आहे आणि कोणाची अधोगती होत आहे हे सहज समजण्यासारखे आहे. धर्मप्रेमी हा उन्नत पथावर म्हणजे उन्नतीच्या पथावर, उन्नतीच्या मार्गावर, तर धर्मद्वेष्टा म्हणजे धर्माचा द्वेष करणारा हा अधोगतीच्या पथावरील वाटसरू आहे.
म्हणजे जो धर्मप्रेमी आहे, जो धर्मावर प्रेम करणारा आहे, जो धर्माने वागणारा आहे, म्हणजेच सन्मार्गाने आचरण करणारा आहे, तो उन्नत पथावर म्हणजे प्रगतीच्या पथावर, प्रगतीच्या मार्गावर. तर धर्मद्वेष्टा म्हणजे धर्माचा द्वेष करणारा, धर्माच्या मार्गाने न चालणारा, सन्मार्गाने आचरण न करणारा हा अधोगतीच्या पथावरील म्हणजे मार्गावरील वाटसरू आहे. तो त्या मार्गाने चालत आहे. अधोगतीच्या वाटसरूला दुर्गुणी माणसे म्हणजे वाईट गुणाची माणसे प्रिय वाटतात आणि सद्गुणी माणसे, चांगली माणसे अप्रिय वाटतात. त्याची दुर्गुणी माणसांवर श्रद्धा असते. हे त्याच्या अधोगतीचे दुसरे कारण होय. झोपाळूपणा, गप्पा मारण्याची आवड, निरुद्योगीपणा, उद्योग न करण्याचा गुण, आळस, क्रोधाविष्टता. क्रोधाविष्टता म्हणजे काय? क्रोधाविष्ट म्हणजे क्रोधाने, रागाने आपल्या ताब्यात घेतलेला, म्हणजेच ज्याला क्रोधाने आणि रागाने ताब्यात घेतलेला आहे असा. हे सर्व अधोगतीचे तिसरे कारण होय. आईबाप वृद्ध झाले असता, म्हातारे झाले असताना जवळ संपत्ती असूनही त्यांचे पालन पोषण न करणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे चौथे कारण होय. ब्राह्मण, श्रमण किंवा अन्य साधूंना असत्य भाषणांनी म्हणजे खोटे बोलून ठकविणे म्हणजेच फसविणे, धोका देणे, लुबाडणे हे अधोगतीचे पाचवे कारण होय. जवळ विपुल द्रव्य म्हणजे भरपूर संपत्ती, सुवर्ण, सोने, अन्नधान्य असूनही त्या सर्वांचा एकट्यानेच उपभोग घेणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे सहावे कारण होय. आपले कूळ, संपत्ती, जात यांचा अभिमान बाळगून आपल्या आप्तेष्टांचा म्हणजेच जवळच्या नातेवाईकांचा तिरस्कार करणे हे अधःपाताचे म्हणजे अधोगतीचे सातवे कारण होय. आपल्या आप्तेष्टांचा, जवळच्या नातेवाईकांचा तिरस्कार करणे म्हणजे द्वेष करणे, अनादर करणे, त्यांचा अपमान करणे किंवा धिक्कार करणे हे अधःपाताचे अधोगतीचे सातवे कारण होय.
व्याभिचार, मद्यपान, जुगार यांमध्ये द्रव्याचा अपव्यय करणे हे अधःपाताचे आठवे कारण होय. व्याभिचार म्हणजे विवाहबाह्य लैंगिक संबंध, दुराचार, वाईट आचरण, मद्यपान, दारू पिणे, जुगार यांमध्ये द्रव्याचा अपव्यय करणे म्हणजे संपत्ती वाया घालवणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे आठवे कारण होय. स्वस्त्रीमध्ये समाधान न पावता, स्वस्त्री म्हणजे स्वतःची पत्नी, स्वतःच्या पत्नीमध्ये समाधान न पावता वेश्या, गणिका आणि परस्त्रिया यांचा समागम करणे. वेश्या आणि गणिका म्हणजे आर्थिक लाभासाठी शरीर विकणारी स्त्री, अशा वेश्या, गणिका आणि परस्त्रिया, दुसऱ्यांच्या स्त्रिया यांचा समागम करणे म्हणजे त्यांच्यासोबत प्रणय संभोग करणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे नववे कारण होय. असंयमी, उधळी स्त्री अथवा पुरुष यांच्या हातात आपल्या व्यवहाराची सत्ता देणे हे अधःपाताचे दहावे कारण होय. असंयमी म्हणजे ज्याचा मनावर संयम नाही, म्हणजे ताबा नाही, असा असंयमी. उधळी स्त्री, उधळी म्हणजे उधळपट्टी करणारी स्त्री अथवा पुरुष म्हणजे उधळपट्टी करणारा पुरुष यांच्या हाती आपल्या व्यवहाराची सत्ता देणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे दहावे कारण होय. जवळची साधने अल्प असूनही, संपत्ती अल्प असूनही क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर अफाट महत्वाकांक्षा म्हणजे खूप मोठ्या महत्वाकांक्षा आणि सार्वभौमतेची इच्छा बाळगणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे अकरावे कारण होय. जवळ अल्पसंपत्ती आहे, कमी संपत्ती आहे असे असूनही फक्त क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर फार मोठ्या महत्वाकांक्षा, महत्वाकांक्षा म्हणजे ॲम्बिशन, म्हणजेच जीवनात काहीतरी महान हेतू साध्य करण्याची मनातील तीव्र इच्छा, अशा महत्वाकांक्षा आणि सार्वभौमतेची इच्छा. सार्वभौम म्हणजे कोणाच्याही दबावात न येता स्वतः निर्णय घेणारा असा सार्वभौम बनण्याची इच्छा बाळगणे हे अधःपाताचे म्हणजेच अधोगतीचे अकरावे कारण होय.
हे कुलोत्तम देवा, ही सर्व अधपाताची म्हणजेच अधोगतीची कारणे आहेत. या सर्वांवर विजय मिळवलास तरच तू वाचशील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.